आम्ही जी केस त्यांच्या हातात दिली आहे ते व्यवस्थित आरोपीबद्दल विचार मांडत नाही आहे आणि आरोपीला त्याचा फायदा होतोय की बाबा त्याच्यावर कोणताही दबाव नाही आहे म्हणून तो जास्त फायदा घेतोय.
त्याचा फायदा.
आमची अशी अट आहे की आमची जी केस आहे ती चांगल्या कोणत्या तरी ह्याच्याकडे द्यावी, की आम्हाला न्याय भेटला पाहिजे असं. आज दुपारच्या टायमाला त्या मॅडम आल्या होत्या, त्या आम्हाला बोलत होत्या की 99% जो आरोपी आहे तो बाहेर आल्यावर तुम्हाला काहीसुद्धा त्रास देणार नाही. अशी कोण गॅरंटी घेऊ शकतं का तो काही आम्हाला त्रास देणार नाही वगैरे, हे आम्हाला लेखी लिहून द्या तुम्ही असं.
ते शिक्षा देण्याच्या अगोदर तुम्हाला ते सांगतात का की असं होईल म्हणून?
कोणत्या मॅडम आलेल्या आणि काय?
त्या मॅडमचं नाव मनीषा उर्फे काहीतरी आहे मॅडमचं नाव, ज्यांच्याकडे आमची जी केस आहे ते त्या मॅडम
कोण आहेत? पोलीस अधिकारी आहेत?
पोलीस अधिकारी हो.
तर काय मागणी तुझी, काय वाटतं?
आमची अशी मागणी आहे की त्याला कडीत कडी सजा झाली पाहिजे, की ज्यांनी आम्हाला न्याय द्यायला पाहिजे. आमची केस अशा चांगल्या कोणत्या तरी.
सर, असं वाटतं की जसं म्हणजे त्यांच्याकडून जी प्रतिक्रिया मिळायला पाहिजे ना, ती आम्हाला तशी मिळत नाही आहे. आणि आम्हाला असं वाटतं की हे असंच असलं तर तो गुन्हेगार लवकरच सुटून येईल, पण आम्हाला असं नको आहे. आम्हाला त्याला खूप कठोरात कठोर शिक्षा द्यायची आहे आणि म्हणूनच आम्ही यासाठी असा अर्ज केला की आम्हाला चांगल्या कोणा अधिकाऱ्यांकडे ही केस दिली तर त्याचा चांगला आम्हाला न्याय मिळू शकतो. त्या मॅडम आल्या तर होत्या इकडे आमच्याकडे, पण जसं त्यांच्या बोलण्यातून ते असं पण आम्हाला बोलून गेले की तो सुटून जरी आला तर तो तुम्हाला त्रास देणार नाही, यांची 99% गॅरंटी, व तो आला तरी तो तिकडे बिहारला निघून जाणार. तरी मी त्यांना बोलले, मी पण त्यांना प्रश्न केलाच होता की मॅडम त्यांनी आम्हाला पुढे त्रास दिला तर, मग ते असे आम्हाला बोलले होते.
मग आता
आम्हाला अधिकारी बदलून मिळाले जे न्याय देणारे असतील, खूप बरं होईल.
सदर गुन्ह्यामध्ये ॲक्च्युली सुरुवातीपासूनच जे तपास अधिकारी आहेत मॅडम, त्या सदर गुन्ह्यामध्ये व्यवस्थित रस दाखवत नाहीयेत किंवा ते कोणत्या तरी भीतीच्या वातावरणामध्ये सदर गुन्ह्याचा किंवा दबावामध्ये सदर गुन्ह्याचा तपास करतायत असं प्रथमदर्शनी दिसून येत आहे. कारण मेहरबान कोर्टात रिमांड कमी हजर झाल्यानंतर सुद्धा त्यांच्याकडून 2 दिवसाची पोलिसांची आरोपीची पोलीस कोठडी मिळाली होती. त्या 2 दिवसामध्ये त्यांनी काय त्याच्यामध्ये प्रोग्रेस केल्याचं, त्याच्यामध्ये काही सखोल तपास केल्याचं काहीही कागदपत्रे किंवा तसे विशिष्ट कारण आजच्या रिमांड पेपरमध्ये नमूद करण्यात आले नव्हते. आणि मेहरबान कोर्टात सुद्धा उपस्थित झाल्यानंतर तपास अधिकारी यांनी सक्षमपणे वाढीव पोलीस कोठडी का मिळाली पाहिजे हे त्यांना मेहरबान कोर्टाला सॅटिस्फाय करता आलं नाही, तसे मुद्दे उपस्थित करता आले नाहीत आणि यामुळे आज त्या आरोपींची <clears throat> न्यायालयीन कोठडीमध्ये रवानगी झाली.
अशाच प्रकारे जर पोलीस तपास चालू राहिला तर नक्कीच त्या आरोपींना मदत होईल आणि भविष्यात ते जामिनावरती बाहेर येतील आणि अशाच प्रकारचे परत पुन्हा गंभीर गुन्हे ते करत राहतील. त्याच प्रकारे जर तो बाहेर आला तर हे जे पीडित आणि कुटुंबीय यांना जीवाचा गंभीर धोका आहे. तर आम्ही एक प्रिकॉशन म्हणून या माननीय अपर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग कल्याण तसेच माननीय पोलीस उपायुक्त कल्याण परिमंडळ 3 यांना आज रितसर अर्ज करून तपास अधिकारी यांची तक्रार केलेली आहे आणि सदर प्रकरणाचा तपास हा कोणत्या तरी निडर, जो निडरपणे, सक्षमपणे आणि योग्यपणे सदर गुन्ह्याचा तपास करेल, दोषारोप पत्र सखोल चौकशी करून पुरावे गोळा करून मेहरबान कोर्टात दाखल करेल, ज्याने सदर आरोपींना कडक शासन होईल अशा प्रकारची तजवीज करेल, असा निडर आणि निपक्षपातीपणे सक्षम पोलीस अधिकारी सदर प्रकरणात नियुक्त करावा अशी आमची विनंती आहे. आणि मुख्य बाब म्हणजे मला आता थोड्या वेळ अगोदर कळालेलं आहे की ज्या तपास अधिकारी मॅडम आहेत त्या पीडितेला भेटून गेल्या, त्याच्यानंतर पीडितेला त्या असं सांगतायत की आरोपी सुटून आल्यानंतर सुद्धा तो 99% तुम्हाला काहीच करणार नाही अशी आम्हाला शाश्वती आहे, तो इथून बिहारला जाणार आहे असे त्याचे घरचे म्हणतायत. मला एक कळत नाहीये की पोलीस अधिकारी, पोलीस यंत्रणा आरोपीच्या बाजूने तपास करतायत का पीडितेच्या बाजूने तपास करतायत? पोलीस यंत्रणेमार्फत म्हणा किंवा कसं जे काही व्हिडिओ जे होते घटना झाल्यानंतर सदर CCTV footage पोलिसांनी जप्त केले होते, परंतु त्याच्यातली काही क्लिप फक्त त्या मुलीने चापट मारल्याची क्लिप व्हायरल झाली. अशा या सगळ्या गोष्टींमुळे एक संभ्रम निर्माण झालेला आहे आणि आमचा सदर पोलिसांवरून विश्वास उडालेला आहे, म्हणून आम्ही अशा प्रकारची मागणी केलेली आहे.